आपल्या घरात मुलगी असो किंवा मुलगा असो, दोघांनाही छान माणूस म्हणून आपल्याला घडवता आलं पाहिजे की त्याला दुसरी रोपटी होतात, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेला नवीन नवीन रोपं विकत घेण्याची गरज पडत नाही. त्यामुळं आपली हेल्थ पण छान राहते आणि निसर्गाच्या सानिध्यात फिरण्याचं एक वेगळंच सुखही मिळतं. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. बाप्पाचं विसर्जन झालं आणि आता काम राहिलेलं आहे ते म्हणजे की हे सगळे केलेलं डेकोरेशन काढायचं आहे, माळा काढायच्यात, लाईटिंगच्या माळा काढायच्यात. पण जो बाप्पा येणार म्हणून जो उत्साह होता आणि ज्या उत्साहात हे सगळं डेकोरेशन आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं, तो उत्साह बाप्पाच्या विसर्जनानंतर कमी होऊन जातो आणि इथे येऊन हे सगळं काढायला असं मन उदास होतं. तर आज मी हे सगळं तरी काढून घेणार आहे. हा सगळं मागचं केलेलं डेकोरेशन, लाईटिंगच्या माळा आज सगळं काढून व्यवस्थित पुन्हा ठेवून द्यायचं, म्हणजे दिवाळीच्या वेळेला पुन्हा या माळा वगैरे लागणार आहेत. तर तुम्ही कालचा जो व्हिडिओ होता ना माझा, तो त्याला खूप छान प्रतिसाद दिला, खूप छान छान कमेंट्स केल्या, त्यासाठी मी तुमची खूप मनापासून आभारी आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समाजापर्यंत काही ना काही छोटा का होईना पण आपण छान एक त्यांच्यापर्यंत पॉझिटिव्ह थिंग्स पोहोचवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे मी प्रत्येक वर्षी माझ्या लेकींचं औक्षण करते. तर हे फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी नव्हतं, मी फार थोडंच दाखवलं. कोड कौतुक आम्ही आमच्या लेकींचं खूप करतो. पहिली मुलगी शर्वरी झाली तेव्हा तर खूप सगळ्यांना आनंद झाला होता, परंतु जेव्हा श्रीमयी जन्माला आली त्यावेळेस आमचा आनंद द्विगुणित झाला होता, कारण दोन दोन लक्ष्म्यांनी घरामध्ये आमच्या प्रवेश केलेला आहे, आमच्या घरात जन्म घेतला आणि यावरून सौभाग्य काय असेल. त्यामुळं आम्ही आमच्या लेकींचं जेवढं होईल तेवढं कोडकौतुक करत असतो. आम्ही नेहमी आमचं भाग्य मानतो की आमच्या घरात दोन दोन लक्ष्मी आहेत आणि खूप छान आम्ही प्राऊड फील करवतो स्वतःला की आम्हाला दोन दोन मुली आहेत. त्यामुळं हा एक छोटासा आम्ही दिलेला लोकांपर्यंत संदेश की मुलगा मुलगी असं काही नाही, आजकाल दोन्हीही तेवढेच समान पातळीचे आहेत. आपल्या घरात मुलगी असो किंवा मुलगा असो, दोघांनाही छान माणूस म्हणून आपल्याला घडवता आलं पाहिजे. आणि मुलगा अस आपल्याकडे मुलगा असेल तर त्यालाही सगळे एक मर्यादा आहे त्या पण शिकवता आपल्याला आल्या पाहिजे. मुली असतील तर मुलींना पण ते सगळं समान आपल्याला शिकवता आलं पाहिजे, त्यांना छान धडे देता आले पाहिजेत. तर तो प्रयत्न आम्ही करत असतो. हा छोटासा दिलेला संदेश आणि त्याचं तुम्ही खूप भरभरून कौतुक केलं, त्यासाठी मी खूप आभारी आहे. तर आजचा हा व्हिडिओ स्टार्ट करते. आता हे मी पटपट सगळं काढून घेते आणि नंतर ना खाली जाऊन पुन्हा स्वयंपाकाला लागते. त्यानंतर ना मग जे काही घडते दिवसभरात ते तुमच्याबरोबर शेअर करते.
तर गार्डनिंग रिलेटेड खूप सारे प्रश्न येतात मला आणि कुठून प्लांट्स आणते, कशा प्रकारे लावते. याआधी पण मी खूप वेळा एक्सप्लेन केलेलं आहे मी कुठून सीड्स मागवते किंवा कशा प्रकारे कंपोस्ट तयार करते, झाडं लावते. तर अजून एक गोष्ट आहे की मी हे माझ्याकडे खूप मोठं स्नेक प्लांट आहे ऑलरेडी, हे बघा हे. तर स्नेक प्लांटचं कसं असतं ना की तुम्ही त्याचं पान कट करून लावलं की त्याला दुसरी रोपटी होतात, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेला नवीन नवीन रोपं विकत घेण्याची गरज पडत नाही. तर मी इथे अशा प्रकारे स्नेक प्लांटचं पान कट करून लावलं होतं एक वर्षापूर्वी आणि त्यानंतर ना याला यावर्षी हे बघा छान नवीन यातून आता रोप तयार झालेला आहे, कोंब बाहेर आलेला आहे आणि याला आता छान फुटवा धरेल, छान मोठं होईल तेव्हा मी याला दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करेल. तोपर्यंत झालं की नाही नवीन, आता अजून एका कोपऱ्यामध्ये आपलं घरात आपण याला ठेवू शकतो छान प्रकारे. अशाच प्रकारे सगळ्या ठिकाणी मनी प्लांट्स पण मी लावलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, तुम्हाला दाखवते. हे बघा, तर हा दह्याचा डब्बा आहे आपला, जो दही घेऊन येतो त्याला अशा प्रकारे शर्वरीने लोकर लावलेली आहे आणि डेकोरेट केले आणि ह्याला आम्ही हँगिंग तयार केलं होतं जिन्याच्या इथे लावायला. आता बाप्पासाठी मी इथे असं आणून ठेवलं होतं डेकोरेशनसाठी, आता पुन्हा याला त्याच्या ठिकाणी मी बांधणार आहे आणि याला पण त्याच्या ठिकाणी ठेवून देणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात परंतु या खूप सारा आपल्याला आनंद देतात आणि आपलं घर सजवायला आपल्याला हेल्प होती. तर मी अशा प्रकारेच खूप सारी रोपं तयार केलेली आहेत. तर यावर्षी अजून मी एक दोन स्नेक प्लांट तयार करून म्हणजे खाली हॉलमध्ये वगैरे मला ठेवता येईल, तर मी त्यांची रोपटी तयार करायला ठेवणार आहे. तर चला आता यांना यांच्या जागेवरती ठेवते. दुपारचं जेवण आटोपलं, दोन वाजले आणि मी येथे आलेली आहे वॉक करण्यासाठी. आणि भारतातून आल्यानंतर ना फर्स्ट टाईम मी इथं आले जिथे आम्ही चालायला येतो किंवा मुली सायकल खेळायला येतात. तर इथं आल्यानंतर दुपारच्या वेळी स्पेशली फार निवांत आहे बघा, फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय, खूप छान वाटतं फिरताना. आणि आता जरा जरा ना कालपासून थंडीला सुरुवात झाली, म्हणजे की इथलं प्रत्येक आठवड्यानुसार वेदर चेंज होतं, त्यामुळं आज जरा हवेमध्ये गारवा आहे आणि वारं सुटले, त्यामुळं मी जॅकेट घालून आलेली आहे. आणि जेवल्यानंतर ना असं फिरताना मस्त वाटतं. मुली नाही आहेत सोबत, प्रत्येक वेळेला मुलींना घेऊन येते, त्या सायकलवरती येतात आणि मी चालत येते.
हिरवेगार दाट झाडी आहेत अजून, त्यामुळं असं फिरताना आणि साईडनी पाणी, पक्ष्यांचा आवाज ऐकताना मस्त वॉक करत फिरायचं आणि त्या अर्धा एक तास वॉक केल्यानंतर ना पुन्हा घरी जायचं. तर मी आता अडीचपर्यंत छान वॉक करणार आणि नंतर ना अडीचला घरी जाणार, पुन्हा सायकल घेऊन मग स्कूलमध्ये जाणार मुलींना पिकअप करण्यासाठी. तर काम करता करताच हा माझी थोडी थोडी अशा प्रकारे एक्सरसाइज होऊन जाते. सकाळी सायकलवरती जाऊन मुलींना स्कूलमध्ये सोडणं, त्यानंतर ना घरातली सगळी कामं आटोपणं, जिन्यावरून खालीवर करणं कामं आवरताना, त्यानंतर ना मग दुपारी थोडासा वेळ काढून स्वतः चालत येणं बाहेर आणि त्यानंतर ना पुन्हा अडीच वाजता सायकलवरती मुलींना पिकअप करायला जायचं. तर अशा प्रकारे एक्सरसाइज पण होते, बाकीची सगळी कामंही होतात, त्याच्यामुळं आपली हेल्थ पण छान राहते आणि निसर्गाच्या सानिध्यात फिरण्याचं एक वेगळंच सुखही मिळतं. तर चला मी आता फास्ट वॉक करते, त्यानंतर ना तुम्हाला पुन्हा भेटते. आणि हे बघा असं सुटलेलं मंजूळ असं वारं आणि साईडनी पाणी. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? आत्ता मुलींना मी स्कूलमध्ये ड्रॉप केलं. घरी जाता जाता लगेचच ग्रॉसरी वगैरे घेतलेली आहे इथूनच शॉपमधून, कारण की घरी जाऊन पुन्हा बाकीचे कामं आटोपताना ग्रॉसरीला जायला फार वेळ जातो. त्यामुळे घरी जाता जाता ग्रॉसरी पण घेतली, ब्रेड आणि फ्रूट संपले होते. आता घराकडे चाललेली आहे. तर पावणे नऊ झाले, सकाळी सहा वाजल्यापासूनची धावपळ सुरू असते, आत्ता जाऊन वेळ मिळालेला आहे. चला, आई पण गेलेले आहेत आत्ता राऊंड मारण्यासाठी. आमच्या दोघींचा छान नाश्ता झालेला आहे.
Much, much, much later.
दीदीसाठी आले ना खास, आले की कंप्लेंट सुरू झाले. संध्याकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत. मुली झोपी गेल्या आणि मी आणि आता शरूचे बाबा आम्ही स्कूलमध्ये चाललेलो आहोत. स्कूलमध्ये आहे इन्फॉर्मेशन इव्हिनिंग. इन्फॉर्मेशन इव्हिनिंग म्हणजे की मुलांचं वर्षभर कुठले कुठले स्कूलमध्ये अजेंडा आहेत किंवा स्कूलमध्ये कुठले कुठले कार्यक्रम असतात ते सगळी इन्फॉर्मेशन आज दिली जाते. हे संध्याकाळी ठेवलं जातं. आता शरूचं आणि श्रीमेचं यांचा टाईम, यांच्या क्लासचा टाईम हा आहे आठ ते नऊ. संध्याकाळी म्हणजे आफ्टर डिनर सगळे पेरेंट्स डिनर वगैरे करून येतात, म्हणजे ऑफिस सुटल्यानंतर न खाऊन पिऊन नंतर न येऊ शकतात. त्यामुळं अशा प्रकारे संध्याकाळी ठेवले जातात हे कार्यक्रम. तर आता आम्ही दोघं निघालेलो आहोत, पावणे आठ झाले तर आम्ही जातो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. आज दिवसभर झालं पाऊस पडतोय.
चिम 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 सुरू आहे पावसाची. आठ वाजत आलेत, परंतु इतका म्हणावा असा अजून नाही अंधार पडलेला. छत्री घेऊन लोक फिरताना पण दिसत आहेत, वॉक करायला आलेले.